बाबुराव भानुदास गायकवाड, राहणार सकळी, तालुका केज, जिल्हा
बर.
मोठ्यानं बोला.
बीड.
बर. तर तुमच्याकडे दिंड्या किती येतात?
दिंड्या दोन जेवणाच्या येतात, एक नाश्ता, तुमच्या रसाचे.
बर. असं. तर म्हणजे असं एकूण किती दिंडे असतात?
संजय बाबुराव गायकवाड हे माझे वडील आहेत.
बर बर.
हे हॉटेल आमराई प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट आहे आमचं.
बर.
आणि आम्ही एक 7-8 वर्षापासून दिंड्या जीव घालतो, रस पाजतो.
बर बर. तर तुम्हाला असं दिंड्यांना रस पाजण्यापासून वगैरे तुम्हाला काय म्हणजे कसं वाटते?
समाधान वाटतं, आनंद वाटतो.
बर बर.
आणि माणसाचं देव असं आम्ही समजून आपली सेवा करतो. ही अन्नदान म्हणा, दिंड्या जीव आपले रस पाजणं म्हणा, पाणी पाजणं.
बर. हम्म.
अजून आम्हाला हौद बांधायचे माणसाली जनावरली प्यायला, दिंडीला आंघोळी करायला पुढल्या वर्षी करू आता.
बर. हो.
त्या दिवसाचं आमचं ते स्वप्न करू आता.
हम्म. तर तुम्ही जे करतात, हा आमची दिंडी तुमच्या रेस्टॉरंटमधील ऊसाचा रस घेण्याचा पुढे म्हणजे वाटचाल करत आहे. तर तुमच्या खरोखर तुमच्या मनात रस आहे, तुमच्या ऊसातही रस आहे आणि घेत असताना घेणाऱ्यामध्ये रस आहे.
बर.
इथं बसा वाटतो. तुमच्या रेस्टॉरंटचं नाव आमराई आहे, दाट आमराई आहे आणि इथे येणारा प्रत्येकाला विसावा घ्यावा वाटतो.
साक्षात आम्हाला इथे पांडुरंगच असं आहे असं वाटतं इथे.
बरं.
आम्ही हॉटेलला मंदिरच मानतो.
बरोबर आहे.
त्या हिशोबाने सेवाच करतो. म्हणजे आम्ही इथं नॉनव्हेज जे आहे तर कुठं शिजू देत नाही.
हम्म.
बसताना मला कुणाला म्हणायचं खाल्ल्या भट्टीने कुठं काय असं.
बरोबर आहे.
एकदम समाधान वाटतं या जागेत.
हो, नाही पूर्ण म्हणजे शाकाहारी आहे ना.
आणि आंब्याच्या झाडात लक्ष्मीच असते समजा, फळं येते त्याच्यामुळं.
हा, प्रश्न नाही. म्हणजे फळांमध्ये आंबा हा राजा आहे.
हम्म हम्म.
आम्र फळ म्हणजे हा राजा आहे.
केशर आंबा आहे आमच्याकडे 50-60 झाड तिकडं शेतात, मस्त खायला दर 5 वर्ष झालं खायला येत.
हा. हो हो. हो हो.
भावानच लावलेले,
हम्म.
भावाचं काम चालू आहे आता, ते उद्घाटन होईल 2-2.5 महिन्यात.
हम्म. या गजानन महाराजांच्या पादुका आहेत, जे महाराजांच्या पादुकांना स्पर्श आहे.
हम्म.
तर महाराज ह्या पादुका स्वतः त्यांनी श्यामसिंग नावाच्या भक्ताला मुंडगावला दिल्या.
हम्म.
त्या पादुका तुम्हाला पाहायला मिळतात, दर्शन करायला भेटते.
हम्म. हो ना, हो.
तर दिंडी तुमच्याकडे येणार आहे असा तुम्हाला निरोप जेव्हा भेटतो किंवा मिळतो तेव्हा तुमच्या मनात काय वाटते?
हम्म. काय नाही, चांगलं वाटलं आम्हाला, काय नाही, आनंद आनंद वाटला.
आनंद वाटतो केव्हा?
त्या हिशोबाने तयारी केली आम्ही.
तर आपण
मग रस पाजायचा आम्ही, चहा नाही पाजायचा म्हणलं रसच पाजायचा.
रसामध्ये तर रस आहे ना.
हम्म.
तर तसा विचार केला.
हे मुलगा आहे लहान, बस इथं.
बर बर बर. असं हे काय करतो?
नाव सांग. स्वप्नील गायकवाड.
गायकवाड.
स्वप्नील गायकवाड.
पुढे काय करणार?
पुढं मी हॉटेल चालवणार आहे.
तुला काही चार लोकांना म्हणजे काहीतरी प्रेरणा तुझ्यापासून व्हावी, चार लोकांनी प्रेरणा घ्यावी, असं काहीतरी सांग.
हा, करेल ना, करेल रे.
कारण हा जो विचार आहे, हा विचार एक दोन लोकांपर्यंत पोहोचत नाही.
हा हा.
हा तुमचा विचार लाखो
तुझ्यापासून काय प्रेरणा मिळावं असं काही बोलणं. हा हा.
पोहोचणार आहे. म्हणजे समाजामध्ये देशसेवा, समाजसेवा, म्हणजे समाजसेवा ही ईश्वर सेवा आहे.
हम्म.
देशसेवा हे देखील ईश्वर सेवाच आहे.
हम्म.
कारण भक्ती करणारा मोक्षाला जातो, पण बॉर्डरवर एखादा शहीद झाला तर तो डायरेक्ट मोक्षाला जातो.
हम्म. हम्म.
हे एक विशेष आहे. म्हणजे ही देशसेवा, ईश्वर सेवा, हा, अन्नदान.
अन्नदान. हा, अन्नदान करेल.
तर आणखीन तू काय सांगू शकशील?
हेच की अन्नदान करा, वारकऱ्यांना सांभाळा.
बर. तर तुमच्या मनेच्छा परमात्मा पूर्ण करो आणि तुमच्या हातून उत्तरोत्तर असंच चांगलं कार्य घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
जय हरी, जय गजानन.
जय गजानन.